नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. जालना हरभरा बाजारभाव, नागपूर हरभरा बाजारभाव, अमरावती हरभरा बाजारभाव, मलकापूर हरभरा बाजारभाव. आज सर्वाधिक हरभरा बाजारभाव मिळाला आहे 7,000 ते 8,000 रुपयेपर्यंत सर्वाधिक बाजारभाव. पुणे मार्केटमध्ये 39 क्विंटल अवकाळी 7,000 ते 7,500 रुपये आजचा हरभरा बाजारभाव. पुण्यामध्ये सरासरी दर जो आहे 7,250 रुपये. त्याचप्रमाणे हिंगोली हरभरा बाजारभाव 250 क्विंटल अवकाळी 4,500 ते 5,050 रुपये हरभरा बाजारभावाची अपडेट आहे. सरासरी दर 47 ते 48 रुपये हिंगोली हरभराचा आजचा बाजारभावाचा अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील कारंजा मार्केट 80 क्विंटल अवकाळी 4,500 ते 4,850 रुपये आजचा हरभरा बाजारभाव. सरासरी दर 4,800 रुपये कारंजाचा आजचा हरभराचा लेटेस्ट अपडेट रेट. अकोला हरभरा बाजारभाव काबुली 25 क्विंटल अवकाळी 4,900 रुपये सरासरी दर आहे 49 रुपयापर्यंतचा अकोलाचा आजचा काबुलीचा हरभरा मार्केट आहे. मालेगाव हरभरा काट्या मार्केट 9 क्विंटल अवकाळी 3,500 ते 5,551 रुपये सरासरी दर 5,400 रुपये मालेगावचा काट्या हरभरा market update rate. Latur market लाल 658 क्विंटल अवकाळी 4,440 ते 5,300 रुपये सरासरी दर जो आहे 4,800 रुपये. लातूर हरभरा बाजारभाव 44 ते 53 रुपयापर्यंत बाजारभाव. धुळे लाल हरभरा 4,500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. 45 रुपयापर्यंतचा बाजारभाव धुळ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. तसेच मुरुम मार्केट 40 क्विंटल अवकाळी 4,200 ते 4,900 रुपये सरासरी दर जो आहे 4,525 रुपये मुरुमचा आजचा लाल हरभरा बाजारभाव अपडेट आहे. अमरावती लोकल हरभरा 312 क्विंटल अवकाळी 4,800 ते 5,150 रुपये प्रति क्विंटलचा अमरावतीचा आजचा हरभरा मार्केट सरासरी दर 48 ते 51 रुपयापर्यंत अमरावती लोकल हरभरा. शिरपूरमध्ये बोल्ड हरभरा 38 क्विंटल अवकाळी 5,500 ते 8,300 रुपये सरासरी दर जो आहे 82-83 रुपये. शिरपूर या ठिकाणचा आजचा बोल्ड जातीचा हरभरा मार्केट 55 ते 83 रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळतो. तसेच यवतमाळ लोकल हरभरा 25 क्विंटल अवकाळी 5,000 रुपये सरासरी दर आपल्याला यवतमाळ या ठिकाणचा सरासरी हरभरा बाजारभाव 50 ते 51 रुपयापर्यंत मार्केट अपडेट आहे. नागपूर लोकल हरभरा 13 क्विंटल अवकाळी 5,000 ते 5,200 रुपये सर्वसाधारण दर 51.62 रुपये नागपूरचा आजचा हरभरा बाजारभावाची अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रात मूर्तिजापूर लोकल 50 क्विंटल अवकाळी 4,900 ते 5,370 रुपये मूर्तिजापूर लोकल हरभरा 49 ते 53.7 रुपये मूर्तिजापूरचा लोकल हरभरा market update rate. Satana market 10 quintal अवकाळी 3,500 ते 5,400 रुपये सरासरी दर 4,650 रुपये सटाणाचा लोकल हरभरा मार्केट 35 ते 54 रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. काटोल मार्केट 42 क्विंटल अवकाळी 4,200 ते 5,240 रुपये काटोल हरभरा 42 ते 52.4 रुपयेपर्यंत काटोलचा हरभरा मार्केट अपडेट रेट आहे. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा महाराष्ट्रामध्ये हरभरा मार्केटमध्ये आपल्याला तेजी पाहायला मिळते. सरासरी बाजारभाव जो आहे 50, 60, 70 रुपयापर्यंत आपल्याला बघायला मिळतो. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये इतर महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये हरभरा बाजारामध्ये तेजी आपल्याला पाहायला मिळत आहे. महत्त्वाच्या मार्केटमधील अपडेट आपण जर बघितली तर कोल्हापूर असेल, पुणे असेल, माजलगाव असेल, कारंजा असेल 40-50 रुपयापर्यंत, अकोला असेल, सर्व मार्केटमध्ये.